हाय गायज, आज माझे मम्मी पप्पा पहिल्यांदा इंटरनॅशनल एअरपोर्ट टर्मिनल 2ने गावी जात आहेत गोव्याला, गोव्यावरून मग सावंतवाडीला. Let's have a look.
काय सांगतात ते?
दीपेश आला. Bye bye mummy papa.
Riva.
हे पोलीस लोक आम्हाला इकडून हकलवत आहेत. ही बघा आमची रीवा, मम्मी आणि पप्पा गेलेले आहेत. अशा रीतीने ते एंट्री घेत आहेत. समोर ब्लॅक शर्टमध्ये माझा नवरा आहे दीपेश.
तो बघ दीपेश, तो बघ. आणि माझा नवरा तिकडे उभा आहे तर.
काचेच्या मागे.
रीवा आपल्याला बाय बाय करते. Bye bye Riva.
Bye bye Riva.
Bye Riva.
Bye bye Riva. Tata.
किती वेळ चेकिंग करतायत, सोडणार आहेत की नाही?
ते पाठीमागचे दोघे हसतायत.
अय्या, आमच्या रिवाने बाय बाय केलेला आहे. चला, अशा रीतीने आतमध्ये एंट्री घेतलेली आहे आमच्या रिवाने. आडारकर घराण्यातली पहिली सर्वात छोटी मुलगी, जिने छोटी सदस्य म्हणू शकता, जी आता विमानाने फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करणार आहे. Bye bye.
गेलेली आहे रीवा.
आता झालं, आता.